सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका भाषणात महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधण्यावरून संभ्रम निर्माण करीत वक्तव्य केले होते. याच विरोधात फुले शाहू आंबेडकरी विचारधारी संघटनांनी एकत्रित येत आज यवतमाळच्या महात्मा ज्योतिबा फुले पुतळा समोर सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विरोधात निषेध आंदोलन केले. तसेच मोहन भागवत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत त्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने फुले शाहू आंबेडकरी संघटनांनी या आंदोलनात सहभाग घेतला.
की मोहन भागवत यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, महात्मा फुलेंच्या समाधीचे शोधक हे महात्मा ज्योतिराव फुले असताना, ही जगजाहीर गोष्ट आहे, त्याचे एव्हिडन्सेस सगळीकडे उपलब्ध आहे. मात्र लोकमान्य टिळकांचं नाव त्यांनी घेतलं, त्यांनी समाधी शोधली. त्या काळात ते 13 वर्षाचे होते आणि ते 13 वर्षाचे असताना कशी काय समाधी शोधू शकतात, हा मोठा प्रश्न आहे. यामध्ये सर्व महाराष्ट्रातून संभ्रम निर्माण होत आहे. तर यामुळे आम्ही सर्वत्र सर्व महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरवादी विचाराच्या सर्व लोकांनी याचा जाहीर निषेध केलेला आहे.